नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा नाश्ता बनवणार आहोत. तर आज आपण मस्त असे काकडीचे कुरकुरीत डोसे बनवलेले आहे. यामध्ये आपण अजिबात दही, सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. मुलं काकड्या खात नाही, पण त्यांना असा काकडीचा कुरकुरीत डोसा जर त्यांना बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. तर चला हा आजचा कुरकुरीत पदार्थ आज आपण कसा बनवला ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक काकडी घेतलेली आहे. इथे मी मोठ्या आकाराची एकच काकडी घेतलेली, छोट्या असेल तर दोन घेतल्या तरीही चालेल. आता ह्या काकडी आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तिथे मी अशा मध्यम आकाराची इथे कट करून घेते काकडी. तुम्ही ही काकडी किसून घेतली तरीही चालेल. काकडीची आपल्याला साल न काढता अशीच ही आपल्याला काकडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी मध्यम आकाराची काकडी कट करून घेतलेली. आता हे काकडी आपल्याला मिक्सरला बारीक असे फिरवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं. जे काकडी आपण कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. एक वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं ते यामध्ये मी घालते. त्यानंतर दोन चम्मच इथे मी बारीक रवा घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. तुमच्याकडे जर जा जाड रवा असेल तो घातला तरीही चालेल. त्यानंतर दोन क चम्मच इथे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते. चार ते पाच इथे हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे आपल्याला एक वेळा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक वेळा फिरून घेतल्याने हे बॅटर असं तयार होतं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर थोडंसं यामध्ये मी पाणी घालते आणि परत मिक्सरला बारीक असं फिरून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्सरला मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. तिथे मी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं. तुम्हाला जर डोसा अजून पौष्टिक बनवायचा असेल किंवा त्याला कलर छान हवा असेल तर थोडीशी पालकची प्युरी बनवून ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे बॅटर मी एक वेळा मस्त असं मिक्स करून ठेवलेलं आणि एक पाच ते दहा मिनिट हे आपल्याला साईडला ठेवायचं, म्हणजे ज्या यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो छान असा फुलेल. बॅटर साईडला ठेवते तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालते. थोडेसे कच्चे शेंगदाणे यामध्ये मी घेतलेले ते आपल्याला घालायचे. सात ते आठ हिरव्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे. तीन ते चार इथे आपल्याला लसण पाकळ्या घालायचे आहे. त्यानंतर थोडीशी काकडी इथे मी कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालते आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे चवदार अशी आपली इथे काकडीची चटणीसुद्धा तयार होईल. ते इथे मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे. आता हे मी एका वाटीमध्ये किंवा मग एखाद्या बोलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं. आता यावर आपल्याला मस्त अशी खमंग चुरचुरीत फोडणी घालायची. तर त्यासाठी इथे मी थोडंसं तूप गरम करून घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला थोडीशी राई घालायची आणि थोडंसं इथे मी कढीपत्ता घेतलेला होता ते आपल्याला यामध्ये घालायचा आणि मस्त अशी खमंग चुरचुरीत फोडणी आपल्याला यामध्ये घालायची. त्यानंतर इथे मी थोडंसं लिंबू घेतलेलं होतं तर थोडासा लिंबाचा रस आपण यामध्ये घालूया, म्हणजे चटणी ही आपली मस्त अशी चवीला लागते. चवदार इथे आपली काकडीची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. अशी काकडीची चटणी जी आपण डोसे बनवणार आहोत त्यासोबत खूप अशी चवीला लागते. तर मस्त इथे आपले काकडीच्या डोस्यांसोबत खाणारी चवदार चटणी सुद्धा तयार झालेली आहे.
चटणी झाली तोपर्यंत आपलं बॅटर आपण जे साईडला ठेवलेलं होतं ते सुद्धा छान असं फुललेलं आहे. आता हे बॅटर आपण परत एक वेळा छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण आपण रवा घातलेला होता त्यामुळे हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता बॅटर परफेक्ट आहे हे कसं ओळखायचं, तर अशी एक त्यावर रेष ओढवायची म्हणजे व्यवस्थित इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आप-, इथे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे डोसे बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी डोसाचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. एखाद्या टिश्यू पेपरने संपूर्ण तेल आपल्याला पॅनला लावून घ्यायचं आहे. आता यावर मी थोडंसं पाणी घालते आणि हे पाणीसुद्धा आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे किंवा मग एखाद्या टिश्यू पेपरने पुसून घेतलं तरीही चालेल. आता यावर जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते एक ते दीड पळी बॅटर घालायचं आणि डोसा हा आपल्याला अशा हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. म्हणजे पळी ही आपल्याला मध्ये ठेवायची आणि हलक्या हाताने पसरून होईल तेवढा पातळ इथे आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. वरचं बॅटर सुकल्यासारखं झाल्यानंतर थोडंसं तेल किंवा मग जर तुम्हाला आवडत असेल तर बटर किंवा तूपसुद्धा तुम्ही यावर लावू शकता. मी थोडंसं तेल यावर लावून घेतलेलं. डोसाचा कलर चेंज झाल्यानंतर हा डोसा इथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता काय सुरेख इथे आपल्याला कलर आलेला आहे आणि मस्त इथे आपला काकडीचा डोसा तयार झालेला आहे. हा डोसा मी एका जाडीवर काढून घेते. त्यानंतर इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा डोसा बनवून दाखवते आहे. दुसरासुद्धा डोसा बनवत असताना थोडंसं पाणी यावर आपल्याला घालायचं, म्हणजे ते तव्याचं किंवा पॅनचं जे टेम्परेचर आहे ते कमी होईल. थोडंसं पाणी घालून मी एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं. एक ते दीड पळी यावर मी बॅटर घातलेलं आणि मध्ये पळी ठेवून हलक्या हाताने हा डोसा मी होईल तेवढा पातळ इथे पसरून घेतलेला. त्यावर नंतर आपण मी थोडंसं तेल ग्रीस करून घेतलेलं. हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सहज याच्या कळा मोकळ्या होता, अजिबात हा डोसा पॅनला चिपकत नाही आणि मस्त असा कुरकुरीत होतो. तर हा सुद्धा आपला मस्त इथे कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. हा डोसे जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला अजिबात विश्वास बसणार नाही हे आपण काकडीपासून बनवलेले आहे आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातील. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण डोसे बनवून घेतलेले. दोन ते तीन इथे डोसे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर मस्त इथे आपले काकडीचे कुरकुरीत डोसे तयार झालेले आहे आणि डोस्यासोबत खाणारी चवदार अशी वेगळ्या पद्धतीची काकडीची चटणीसुद्धा आज आपण बनवलेली आहे. बऱ्याच वेळा मुलं काकडी खात नाही, पण अशा पद्धतीने त्यांना काकडीचे डोसे बनवून दिले तर ते नक्कीच खातील. तर तुम्हाला इथे मी एक डोसा दाखवते, तर तुम्ही बघू शकता काय कुरकुरीत इथे आपला डोसा झालेला आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपले डोसे हे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. तो उन्हाळा चालू आहे आणि अशा उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा जर पदार्थ जर तुम्हाला खायचा असेल तर असे काकडीचे कुरकुरीत डोसे एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत जर Varsha's Kitchen Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.